आज आपण करणार आहोत झटपट बनणार असा प्रसादाचा रव्याचा शिरा. नमस्कार मंडळी, मी कांचन नवमीस किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. हा शिरा तुम्ही कधी ब्रेकफास्टसाठी सुद्धा बनवू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे एक वाटी बारीक रवा आणि हा बारीक रवा बिना तूप टाकता मी एक तीन ते चार मिनटं स्लो गॅसवर व्यवस्थित भाजून घेणार आहे. कंटिन्युअसली हलवायचा आहे, बारीक रवा आहे नाही तर तो खालून जळू शकतो. तुम्ही जाड रवासुद्धा इथे वापरू शकतात. दोन ते तीन मिनटं झाले आहेत, रवा पण मी छान असा भाजून घेतला आहे. आता जेवढा रवा होता एक वाटी तेवढंच तूप मी इथे टाकणार आहे. तर हे घरी बनवलेलं तूप आहे. घरी तूप हाताने कसं बनवायचं याचा व्हिडिओ तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. तर हे तूप मी थोडं थोडं करून ॲड करत आहे आणि खरपूस असा आता रवा मी तुपावर छान भाजून घेणार आहे एक तीन ते चार मिनटं. तुम्ही इथे बघू शकता रवा इथे छान भाजला गेलेला आहे, साईडने मस्तपैकी तूप सुटत आहे. आता मी हा रवा थोडा साईडला ठेवणार आहे. दोन वाटी दूध घेतला आहे. एक वाटी रवा होता तर दोन वाटी इथे मी दूध घेतला आहे. दूध उकळून घेऊयात. रवा इथे छान भाजला की गॅसची फ्लेम एकदम स्लो केलेली आहे आणि त्यामध्ये ते उकळलेलं मी दूध टाकणार आहे आणि मिक्स पण करत जायचं आहे, नाही तर याच्या गुटळ्या होऊ शकतात. आणि एकदा व्यवस्थित मिक्स झालं की ह्यावर मी लगेच झाकण ठेवणार आहे आणि वाफेवर आता हा रवा मी एक दोन ते तीन मिनटं शिजून घेणार आहे. दोन ते तीन मिनटं झालेले आहेत, तर तुम्ही ते बघू शकतात किती सॉफ्ट असा इथे आपला रवा रेडी झालेला आहे. आता हे मिक्स करून घेणार आहे, वरतून टाकणार आहे साखर. तर इथे एक वाटी रवा होता तर मी एक वाटीला थोडीशी कमी साखर टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही जेवढा रवा आहे तेवढी साखर इथे वापरू शकता. साखर टाकल्यानंतर हे मिक्स करणार आहे, झाकण ठेवणार आहे आणि साखर साखर व्यवस्थित आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता साखर पण आपले व्यवस्थित इथे मेल्ट झालेले आहे. परफेक्ट असा रवा पण आपला रेडी झालेला आहे. हा काढून घेऊयात आणि याची प्लेटिंग करून घेऊयात. आता इथे मी थोडंसं तूप घेतलं आहे, त्यावर मी काजू परतून घेणार आहे. तुम्ही इथे काजू, बदाम, अक्रोड किंवा मनुके काही पण जे पण ड्रायफ्रूट्स आहे ना ते इथे वापरू शकतात. आणि हे फ्राय झाले की काढून घेऊयात. आता वरतून मी टाकणार आहे फ्राय केलेले काजू. इथे आपला शिरा खाण्यासाठी रेडी झालेला आहे. तुम्ही रेसिपी घरी जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणाने आवडतं लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.